Hello friends, math learning हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत types and properties of quadrilaterals. मुलांना क्वाड्रिलॅटरल्सचे जे प्रकार आहे ते कठीण वाटतात, कारण लवकर त्यांना समजत नाही की स्क्वेअर कोणता आहे, रेक्टँगल कोणता आहे, रॉम्बस कोणता आहे, हे समजायला खूप कठीण जातं. पॅरॅलेलोग्राम म्हणजे नक्की कोणता? तर मग आज आपण त्याच्या वेगवेगळे जे प्रकार आहे ते बघणार आहोत आणि त्यांच्या प्रॉपर्टीज ज्या आहे त्यासुद्धा बघणार आहे. तर याचे क्वाड्रिलॅटरल्सचे सहा प्रकार असतात: स्क्वेअर, रेक्टँगल, रॉम्बस, ट्रॅपेझियम आहे, त्याच्यानंतर पॅरेलेलोग्राम आहे, काईट आहे. असे सहा प्रकारचे क्वाड्रिलॅटरल्स आहे. वन बाय वन आपण बघू आता. त्याच्यात पहिला आहे स्क्वेअर. मग आता स्क्वेअर म्हणजे नक्की काय असतो मग? तर या स्क्वेअरमध्ये सगळ्या स्क्वेअरच्या ज्या चारही साईड्स ज्या असतात या इक्वल असतात त्याच्यामध्ये आणि कॉन्ग्रुअंट असतात एकमेकांना. म्हणजेच त्याच्यानंतर प्रत्येक अँगल जो असतो हा अँगल जो 90 डिग्री असतो आणि नंतर डायगोनल्स जे आहे त्यांचे, तर हे डायगोनल्स जे आहे ते एकमेकांना बायसेक्ट करत असतात. हे स्क्वेअरच्या प्रॉपर्टीज आहे. चारी बाजू इक्वल असतात, चारी अँगल्स 90 डिग्रीचे असतात आणि डायगोनल्स जे आहे ते बायसेक्ट करतात एकमेकांना. त्याच्यानंतर आहे रेक्टँगल. रेक्टँगलमध्ये समोरासमोरच्या अपोजिट साईड्स ज्या असतात या सारख्या असतात. समोरासमोरच्या बाजू ज्या आहे त्या सारख्या असतात. त्याच्यानंतर अँगल्स जे असतात ते राईट अँगल असतात, 90 डिग्रीचे असतात आणि डायगोनल्स यातसुद्धा एकमेकांना बायसेक्ट करत असतात. त्याच्यानंतर थर्ड आहे रॉम्बस. रॉम्बसमध्ये काय आहे? All sides are congruent. चारही साईड्स ज्या आहे त्या कॉन्ग्रुअंट असतात याच्यामध्ये आणि डायगोनल्स हे काय असतात? परपॅन्डिक्युलर बायसेक्टर असतात एकमेकांना. हे रॉम्बसच्या या प्रॉपर्टी आहे. त्याच्यानंतर फोर्थ याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे काईट. काईट हा प्रकार आहे. याची आकृती जरा वेगळी असते. तर हा काईट जो आहे पतंगसारखा दिसतो, त्याच्यामुळे त्या टाईपला काईट असं म्हटलं जातं. मग काईटमध्ये काय असतं? तर टू डिस्टिंक्ट पेअर ज्या असतात, ह्या दोन, ह्या दोन, अशा ज्या पेयर्स असतात ह्या सारख्या असतात. हे इकडची साईड आणि इकडची साईड, हे एक दोन, या अशा ज्या साईड्स असतात या एकमेकांना तिथे कॉन्ग्रुअंट असतात दिलेल्या. आणि त्याच्यानंतर अजून काय आहे? राईट अँगलमध्ये जे आहे इथं राईट अँगल हे दोन इथे हे एकमेकांना डायगोनल्समुळे होणारे राईट अँगल्स आहे हे इथे ते इंटरसेक्ट करता एकमेकांना.
त्याच्यानंतर आहे पॅरलेलोग्राम. पॅरलेलोग्राममध्ये काय आहे? अपोजिट साईड्स ज्या असतात ह्या एकमेकांना पॅरलल असतात. ह्या ज्या साईड्स आहे ह्या एकमेकांना पॅरलल आहे. समोरासमोरच्या बाजू एकमेकांना पॅरलल असतात आणि सारख्या असतात. पॅरलल तर असतातच, त्याच्यासोबत त्या इक्वल पण असतात, सारख्या पण असतात. अपोजिट अँगल्स जे असतात, हे अपोजिट अँगल असे, हा DBA, हा ACA, तर हे अपोजिट अँगल्स जे असतात ते इक्वल असतात. हा 30 असेल तर हा 30, हा 40 असेल तर हा 45. समोरासमोरचे जे अँगल्स आहे ते सारखे असतात आणि डायगोनल जे आहे ते एकमेकांना बायसेक्ट करत असतात. इथे सारख्या याच्यामध्ये बायसेक्ट करतात. आणि त्याच्यानंतर सहावा प्रकार आहे ट्रॅपेझॉइड. या ट्रॅपेझॉइडला ट्रॅपेझियम असं पण म्हणतात. दोन नावं आहे, US आणि UKमध्ये हे नावं ठेवले गेलेले आहेत. तर याला ट्रॅपेझॉइडला ट्रॅपेझियम असं पण म्हणतात. मग आता ट्रॅपेझियममध्ये काय आहे, तर या चार बाजूपैकी दोन बाजू एकमेकांना पॅरलल असतात. इथे ही आणि ही पॅरलल नसते, कारण कुठे ना कुठे जाऊन ती एकत्र एकमेकांना मिळतील. त्याच्यामुळे फक्त चार बाजूपैकी दोन बाजू ज्या आहे त्या एकमेकांना पॅरलल असतील आणि डायगोनल जे आहे ते एका सेम रेशोमध्ये एकमेकांना बायसेक्ट करत असतात. इथे त्यांचा जो बायसेक्ट करायचा जो रेशो आहे तो तिथे सेम राहील. हा ट्रॅपेझॉइडच्या या प्रॉपर्टीज आहे. अशा प्रकारे आपण सहा क्वाड्रिलॅटरल्सच्या प्रॉपर्टीज आणि टाईप्स बघितले. पुन्हा एकदा बघू, रिवाईज करू. स्क्वेअरमध्ये चारी बाजू सारख्या, अँगल 90 डिग्रीचे आणि डायगोनल हे एकमेकांना बायसेक्ट करतात. रेक्टँगलमध्ये समोरासमोरच्या दोन बाजू सारख्या, अँगल जे आहे ते 90 डिग्रीचे असतात आणि डायगोनल एकमेकांना बायसेक्ट करतात. रॉम्बसमध्ये सगळ्या साईड्स ज्या आहेत त्या कॉन्ग्रुअंट असतात आणि डायगोनल जे आहे ते एकमेकांना परपेंडिक्युलर बायसेक्टर असतात. थर्ड आहे काईट. काईटमध्ये काय आहे? ज्या ॲडजसंट साईड असतात त्या कॉन्ग्रुअंट असतात याच्यामध्ये आणि डायगोनल जे आहे ते राईट अँगलमध्ये एकमेकांना इंटरसेक्ट करत असतात. त्याच्यानंतर पॅरलेलोग्राम आहे. पॅरलेलोग्राममध्ये अपोजिट साईड ज्या असतात त्या सारख्या असतात. त्याच्यानंतर अपोजिट अँगल्स जे असतात ते सुद्धा सारखे असतात आणि डायगोनल एकमेकांना इंटरसेक्ट करतात. त्याच्यानंतर ट्रॅपेझॉइड म्हणजेच ट्रॅपेझियम. त्याच्यामध्ये चारही साईड्सपैकी दोन ज्या साईड्स आहे त्या एकमेकांना पॅरलल असतात आणि डायगोनल्स जे आहे ते एकमेकांना बायसेक्ट कसे करतात, तर सेम रेशोमध्ये बायसेक्ट करत असतात. अशा प्रकारे क्वाड्रिलॅटरल्सचे हे प्रकार सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, लाईक करा आणि त्यांना मित्रांनासुद्धा तो आवडला तर त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. Thank you.